फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले.
सबस्क्राईब करा आणि पाहत रहा विटा Kranti News. ग्रामीण कलाकारांना दादासाहेब फाळके पुरस्कार. दर्जेदार कलाकार फक्त पुणे, मुंबई येथेच असू शकतात असा काहींचा ग्रह आहे, परंतु ग्रामीण भागात ही मोठे टॅलेंट दडले आहे. त्याला योग्य प्रमाणात संधी मिळत नाही. ज्यावेळी मिळेल त्यावेळी तो संधीचे सोने करतो, हे सिद्ध केले आळसंदचे सुपुत्र चल हल्ला बोल चित्रपटाचे दिग्दर्शक महेश बनसोडे व त्यांच्या टीमने. शहरातील मुरलेले दिग्गज कलाकारांना नेहमीच वेगवेगळे पुरस्कार मिळणाऱ्या बातम्या आपण वाचत किंवा बघत असतो, परंतु खेडेगावातील गरीब शेतकरी कुटुंबातील कलाकारांना सिने क्षेत्रात पुरस्कार मिळणे दुर्मिळच आणि तेही मुंबईसारख्या शहरात मिळणे तर जवळपास अशक्य. परंतु असाध्य ते साध्य करिताच आहे असं कारण अभ्यास या उक्तीला न्यायमत देणाऱ्या आपल्या परिसरातील ग्रामीण भागातील कलाकारांनी आपल्या दर्जेदार दमदार कामगिरीने कला क्षेत्रातील अतिशय मोठ्या पुरस्काराला गवसणी घातली आहे. भारतातील सेन्सॉर बोर्डाने सेन्सॉर सर्टिफिकेट नाकारलेला, थिएटरमध्ये रिलीज होण्यावर बंदी घातलेला चल हल्ला बोल सिनेमा राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर अडीचशे होऊन जास्त फिल्म फेस्टिवलमध्ये पुरस्कार विजेता ठरलेला हा सिनेमा आहे. या सिनेमाचे शूटिंग सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळ तालुक्यात खंडेराजुरी, खरशिंग, देशिंग, हारोली, दंडोबा अरण्या या भागात चित्रित झाला आहे. या सिनेमाचे सर्व कलाकार याच भागातील ग्रामीण कलाकार आहेत. या कलाकारांचा हा पहिला सिनेमा आहे. दलित, आदिवासी, मुस्लिम, गरीब, शेतकरी, कामगार आणि महिला यांनी सिनेमा क्षेत्रात लोकांचा सिनेमा चळवळ सुरू केली आहे. या चळवळीचा पहिला लोकवर्गणीतून निर्माण केलेला हा सिनेमा आहे. सांगली जिल्हा शेतकरी संघटना रघुनाथदादा पाटील गटाचे अध्यक्ष नंदकुमार पाटील खर्शी यांच्या पुढाकाराने या सिनेमाची निर्मिती झाली आहे. या सिनेमात खलनायकाची भूमिका करणारे मनेर मनेराजुरीचे सुपुत्र कृष्णा नाना म्हेत्रे, तासगावचे सुपुत्र राकेश कांबळे यांना बेस्ट विलन म्हणून दादासाहेब फाळके पुरस्कार प्रदान करण्यात आला. तसेच आळसंद गावच्या कन्या महिर्षा सोहा महेश वर्षा यांना मराठी चित्रपट पदार्पण बेस्ट अभिनेत्री म्हणून दादासाहेब फाळके पुरस्कार प्रदान करून सन्मानित करण्यात आले. हा पुरस्कार सोहळा अंधेरी मुंबई या शहरात मोठ्या दिमाखात पार पडला. यावेळी सिनेमा, सिरियल, नाटक क्षेत्रातील दिग्गज कलाकार, निर्माते, दिग्दर्शक उपस्थित होते. मोटिवेशनल दादासाहेब फाळके पुरस्काराचे संयोजक अमोल भगत यांनी विविध राज्यातील कलाकार, निर्माते, दिग्दर्शक यांना मानचिन्ह देऊन गौरव केला. तर विशेष फिल्म म्हणून दिग्दर्शक, लेखक, निर्माते महेश बनसोडे यांच्या चल हल्ला बोल या फिल्मचे कौतुक करण्यात आले. मणेराजुरीचे अभिनेते कृष्णा नाना म्हेत्रे यांनी आपल्या भाषणात चल हल्ला बोल या सिनेमाला सेन्सॉर बोर्डाने विरोध दर्शवून महाकवी पद्मश्री नामदेव ढसाळ यांची कविता काढायला सांगून समस्त भारतीय कलाकारांचा अवमान केला आहे असे मत मांडले. तासगावचे अभिनेते राकेश कांबळे यांनी सेन्सॉर बोर्डाच्या विरुद्ध सुरू असलेल्या आंदोलनात ग्रामीण कलाकारांनी सहभागी व्हावे व चल हल्ला बोल सिनेमाला न्याय मिळवून देण्याच्या लढाईत सामील व्हावे असे आवाहन केले. हा सोहळा नुकताच अंधेरीच्या थिएटरमध्ये साजरा झाला अशी माहिती या सिनेमाचे लेखक, दिग्दर्शक आणि निर्माते महेश बनसोडे यांनी विटा क्रांती न्यूज चॅनलला दिली. बातमी संकलन गजानन गायकवाड, क्रांती न्यूज विटा.
सर्व कलारसिक आणि चळवळीतील सर्व बंधू आणि भगिनींना माझा जय भीम. मी महेश बनसोडे, चित्रपट निर्माता, दिग्दर्शक, लेखक, अखिल भारतीय चित्रपट निर्माता महामंडळाचा महासचिव, लोकांचा सिनेमा चळवळीचा अध्यक्ष, दलित, आदिवासी, मुस्लिम, अल्पसंख्याक, गरीब, शेतकरी, कामगार आणि महिला यांनी एकत्रित येऊन सिनेमा क्षेत्रामध्ये एक चळवळ सुरू केलेली आहे. या चळवळीचं नाव आहे लोकांचा सिनेमा, पीपल्स मूवी. या पीपल्स मूवी फाउंडेशनची पहिली ही लोकवर्गणीतली फिल्म चल हल्ला बोल. चल हल्ला बोल हा सिनेमा कंप्लीट झालेला आहे. तो राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पातळीवरती अडीचशेहून अधिक.